नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत अशी सुकी शिमला मिरचीची भाजी. बनवायलाही सोपी, कमीत कमी वेळेत अवघ्या दहा मिनिटात तयार होते. शिवाय रोजच्याच मसाल्यामध्ये मुलांच्या टिफिनसाठी किंवा वरण भात असेल, आमटी भात, कढी भात तेव्हाही बनवू शकतो. ताटात एखाद भाजी कमी आली तेव्हाही ही भाजी झटपट तयार होते. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढी ही ताजी हिरवीगार पाहून फ्रेश अशी शिमला मिरची घेतली. मिरची धुवून पाणी निथळायला ठेवले होते. आता एका कॉटनच्या रुमालाने आपण शिमला मिरची पुसून घेऊयात. आता मिरची चांगली पुसून कोरडी करून घेऊयात. तर इथे मी या पद्धतीने सर्व मिरची धुवून पाणी निथळून पुसून घेतली. आता मिरची चिरून घेऊयात. तर मिरची इथे आपल्याला जास्त बारीक चिरायची नाही आहे. तर बी इथलं मी सर्व हे काढून घेते आणि अशा लांब फोडी करून एक त्रिकोण ते चौकोन आकारात आपण हे मोठ्या तुकड्यांमध्येच शिमला मिरची चिरून घेऊयात. बटाट्याच्या फोडी करतो तेवढ्याच तुकड्यांमध्ये इथे मी शिमला मिरची चिरून घेते. बी आवडत असेल तर तुम्ही यात राहू देऊ शकता. मी इथे सर्व बी या पद्धतीने काढून टाकलं आणि त्रिकोण ते चौकोन आकारात असे मिरचीचे तुकडे करून घेते. आता याच पद्धतीने आपण शिमला मिरची चिरून घेऊयात. तर अशी उभी चिरली तर बीचा भाग मग पटकन निघतं, हे पहा. आणि आपल्याला हवे तसे याचे लहान मोठे तुकड्यांमध्ये चिरता येते. किंवा मिरची घेऊन अशी उभी चिरूनही तुम्ही लांब लांब फोडी करून मग तुकड्यांमध्ये करू शकता. जसे की इथे देठाचा भाग काढल्यावर अशी मध्ये चिरायची, त्यानंतर अशी लांब भाग करायचे आणि लांब भाग करूनही एक दोन ते तीन तुकड्यांमध्ये चिरून घेऊ शकतो. अशी मिरची पटकनही चिरल्या जाते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची चिरून घेऊ शकता, पण थोडीशी मोठी अशी चिरा, जास्त बारीक चिरू नका. तर इथे शिमला मिरची अशी मी त्रिकोण ते चौकोन तुकड्यांमध्ये चिरून घेतली. त्यानंतर आता गॅसवर तवा ठेवून घेतला. यात पोहे खाण्याचे एक चमचा एवढे तेल घालूयात आणि यातच घालूया अर्धी वाटी चणा डाळीचे पीठ किंवा बेसन पीठ आणि मंद आचेवर मस्त सुगंध येईपर्यंत बेसन पीठ आपण भाजून घेऊयात. बेसन पीठ जास्त अगदीच लाल करायचं नाही, मोठ्या आचेवर, मंद ते मध्यम आचेवर थोडंसं असं खरपूस आणि मस्त असा सुगंध यायला लागला की तेव्हा बेसन आपण काढून घेऊयात. तर हे पहा, थोडंसंच अगदी थोडंसं असाच रंग बदलला आहे, जास्त लालसर झालं नाही. आता बेसन पीठ आपण एका ताटात काढून घेऊयात.
तर या पद्धतीने सर्व बेसन भाजून काढून घेतले. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. तेल चांगले गरम झाले की त्यानंतर यात अर्धा चमचा एवढी मोहरी घालूया. सोबतच एक चमचा एवढे जिरे घालूयात. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर एक चमचा जिरे, जिरेही चांगले तडतडले की आता पाव चमचा एवढे हिंग घालूयात. आणि आता घालूयात अर्धा ते पाव चमचा एवढी बडीसोप आणि नऊ ते दहा लसण पाकळ्या बारीक असे काप केलेले. आता मस्त अशी ही चरचरीत फोडणी आपण परतवून परतवून घेऊयात. लसूण लालसर होत आला की आता घालूया यात एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आणि मस्त असा कांद्याचाही रंग बदलेपर्यंत चांगलं परतवून परतवून घेऊयात. आता कांदाही थोडासा मऊ झाला आहे. कांदा गुलाबी रंगावर परतला की आता यात घालूया चिरलेली शिमला मिरची. मिरची आता थोड्याशा मोठ्या आचेवर चांगलं परतवून परतवून घेऊयात. आणि यात घालूया आता चवीनुसार मीठ. तर इथे मी आत्ताच सर्व चवीनुसार मीठ घालतीये आणि मिठासोबतही मस्त असं मिक्स करून घेऊयात. आणि अजून एखाद मिनटं मीठ मिरचीला लागलं पाहिजे म्हणून चांगलं परतवून परतवून घेऊयात, म्हणजे मीठही मस्त मिरचीमध्ये मुरतं. आणि गॅस आता मात्र मंद आचेवर करायचा. झाकण ठेवून एक दोन मिनटाची वाफ काढूयात. तर मिरची मस्त अशी थोडीशी मऊ झाली आहे, हे पहा. आता पुन्हा एकदा मस्त थोडंसं हलवून घेतलं आणि यात घालूया आता पावडर मसाले. पाव चमचा एवढी हळद, अर्धा ते एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा एवढा आमचूर पावडर. आमचूर पावडरऐवजी तुम्ही लिंबाचा रसही घालू शकता, पण भाजी तयार झाल्यावर. तर आता हे सर्व पावडर मसाले सर्व मिक्स करून घेऊयात. हवं तर थोडासा सब्जी मसालाही वरून घालू शकता. मसाले चांगले मस्त परतवून परतवून घ्यायचे. मसाले चांगले परतले की आता यात घालूया भाजलेले बेसन पीठ किंवा चणा डाळीचे पीठ. आणि बेसन पीठसुद्धा चांगले मस्त यात मिक्स करत राहायचे. सर्व बेसन चांगलं अजून परतवून परतवून घेऊयात.
आणि बेसन मस्त मिरचीला कोट झालं की आता यात आपण थोडासा असा पाण्याचा शिंपडा देऊयात. झाकण ठेवूनही अजून एक मिनिटानंतर तुम्ही भाजी सर्व करू शकता, पण जास्तच कोरडं होतं मग नंतर आपण थोडासा असा पाण्याचा शिंपडा देऊयात. तर अगदी हातानेच असा थोडासा पाण्याचा शिंपडा द्यायचा. एकदा मिक्स करून घेऊयात आणि चांगलं मिक्स झाल्यानंतर आता गॅस पुन्हा मंद आचेवर केला. मंद आचेवर करून अजून एखाद मिनिटाची वाफ देऊयात. आता एक मिनिटानंतर आपण झाकण काढून घेतले आणि तळापासून मस्त अशी भाजी हलवून घेऊयात. तर हे पहा, मस्त अशी मुरमुऱ्यासारखी ही भाजी आपली तयार झाली. मिरचीसुद्धा खूप छान अशी शिजली आहे आणि बेसनसुद्धा सर्व मिरचीला कोट झाले आहे. वरून आता चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम शिमला मिरचीची भाजी सर्व करूयात. दिसायला जेवढी मस्त दिसते तेवढीच खायलासुद्धा टेस्टी अशी लागते. प्रवासासाठी सुद्धा दोन ते तीन दिवस ही भाजी आरामात टिकते. चपातीसोबत, भाकरीसोबत, आमटी भात असेल, वरण भात असेल, कढी भात असेल तेव्हाही तोंडी लावण्यासाठी बनवू शकता. ताटात एखाद भाजी कमी आली तेव्हाही ही भाजी झटपट अशी तयार होते आणि मुलांच्या टिफिनमध्येही ही भाजी देऊ शकता अगदी सोप्या पद्धतीने, कमीत कमी साहित्यात, कमीत कमी वेळेत. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा हां. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.